सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी आज लोकमत पाणी टाकी येथून पाणी पुरवठा करणारे टाकी येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी केली या टाकीवरून कुठल्या नगरामध्ये कशा पद्धतीनं पाणीपुरवठा होते आणि कुठल्या परिसरात कमी दाबाने पाणी येते याची माहिती घेतली त्यानंतर नगर गैबीपीर झोपडपट्टी आसरा आदी ठिकाणी प्रत्यक्ष पाणी सोडणारे चावीवाले व नागरिकांशी संवाद साधून पाणीच्या पाण्यासंदर्भात माहिती घेतली तसेच शहरातील नागरिकांना सूचना दिल्या यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे विभागीय अधिकारी श्री बाबर आदी मान्यवर उपस्थित होते त्यानंतर जगजीवन राम झोपडपट्टी येथे भेट देऊन पाहणी केली गेल्या दोन दिवसापासून आरोग्य विभाग पाणी पुरवठा विभाग मलेरिया विभाग व विभागीय कार्यालय आरोग्य विभागाने पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेतले वैद्यकीय पथक जी एन एम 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 पी डब्ल्यू एम आशा स्वयंसेविका यांनी त्या परिसरातील मलेरिया व डेंग्यू या कीटकनाशक आजाराचे सर्वेक्षण सुरू आहे त्या संदर्भात माहिती घेतली व अधिकारी यांना आवश्यक त्या काम करण्याच्या सूचना दिल्या तसेच नऊ वर्षीय मुलाला ताप असल्याने त्याच्यावर हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून त्याची प्रकृती चांगली आहे त्यांच्या परिवारास भेट दिली